Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरल्यापासून झाडं सुद्धा अशी हिरवीगार झाले, त्यांनी खोड सुद्धा मोठं व्हायला लागलं त्याचं.
काय बदल पडला? नमस्कार, रामकृष्ण हरी, बळीराजाला मानाचा मुजरा. तर माऊली ॲग्रो सर्व्हिसेस आटपाडीतर्फे आपण आज आलेलो आहोत निंबवडे या गावामध्ये. तर निंबवडे या गावामध्ये श्री विक्रम पिंजारी यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहोत. तर त्यांना आपण बायोसृष्टी साईजसाठी वापरायला दिलेलं होतं. तर त्यांनी वापरल्यानंतर जे डोस झाल्यानंतर जी साईज आली आणि ग्लिजिंग आली, तर त्यांना रिझल्ट आपण त्यांच्या म्हणजे त्यांना विचारूया कसं रिझल्ट का. नमस्कार, आपली प्रथमतः ओळख करून द्या शेतकरी मित्रांना.
नमस्कार, मी विक्रम पिंजारी, मुक्काम पोस्ट निंबवडे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. पहिले रासायनिक फवारण्या वापरून दमलो. मला रामा ॲग्रोटेकचे माऊली सर भेटले आणि त्यांनी मला हे रामा रामाचे सृष्टीबद्दल माहिती दिली. हे सृष्टीचे वापर केल्यामुळे मालाची साईज झालेली आहे आणि शायनिंग चकाकी वगैरे चांगल्या प्रकारे आलेले आहे.
सुरुवातीला काय औष म्हणजे विश्वासाबद्दल काय सांगचाल? हे ड्रम किंड बघून विश्वास बसवला होता तुमचा हे काळ?
पहिल्यांदा विश्वास बसत नव्हता, परंतु प्रत्यक्षात हे आम्ही वापरल्यानंतर एका पाच सहा दिवसामध्ये ह्याचा रिझल्ट आम्हाला भेटून.
वापरल्यानंतर तुम्ही मला फोन केला का मी तुम्हाला फोन केला?
मी साहेबांना फोन केला की रिझल्ट चांगला आहे, पण तुमचं दुसरं काय प्रोडक्ट आहे का आपल्याला पाहिजेत. मग साहेबांनी बायोसृष्टी, ने nim_karanj, सायझर, नंतर ना ते मुळी वाढायचं रूट मॅजिक, हे चांगलं प्रोडक्ट आहे रामा कंपनीचं आम्हाला भेटल्यामुळे.
सायझर नाही, मॅजिक
मी सु
पहिल्यापासून जर भेटलं असतं तर आपल्यात अजूनसुद्धा वाढ झाली असती.
हं.
हे आम्हाला तीन महिन्यानंतर ना सर भेटले.
झालं.
आता एक महिन्याभरातच ही मी प्रोडक्ट वापरलेत. अतिशय उत्कृष्ट असे प्रोडक्ट आहेत रामा कंपनीचे.
इतर शेतकऱ्यांना मेसेज काय द्यायचा या प्रॉडक्टचा?
सर्व शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकचे सर्व प्रोडक्ट वापरावे. ऑर्गॅनिक आहे सगळे, रासायनिक वापरून काही सुद्धा फायदा नाही. ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत सगळे, रिझल्ट चांगला आहे.
क्लायमेटबद्दल काय सांगता? तुमची इथं किती पाणी होतं बागेत आणि काय झालं तरी मुळी बंद पडली का, त्याच्याबद्दल काय सांगता?
वातावरण
चालू चालू ते
मुळी बिळी ब पावसामुळे जरा झालं, परंतु आपले रामा कंपनीचे रूट मॅजिकमुळे मुळीचा काय विषय झाला नाही, मुळी चालते व्यवस्थित.
रूट मॅजिक. बरं, आता म्हणजे तुम्हाला आता जे तुम्ही डोस वापरलेत ह्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की बा पुढच्या वर्षी पुढच्या ट्रीटमेंटला तुम्ही वापर वापरणार का रामाचं?
पुढच्या ट्रीटमेंटला कळी काढण्यापासनं पहिल्यापासनं सगळं एत्रेल महाराजे सहित रामा ॲग्रोटेक कंपनीचे सगळे प्रोडक्ट वापरायचे.
हां, म्हणजे एवढा तुम्हाला विश्वास बसलेला आहे.
विश्वास आहे. कमी पहिले तीन महिन्यातच माझं तीस चाळीस हजार गेलं.
कशामुळे एवढा विश्वास बरं? हम्म
हे आता महिन्या दोन महिन्यात दहा हजाराचं सुद्धा औषध झालं नाही रामा ॲग्रोटेकचं.
म्हणजे खर्च खर्चाच्या बाबतीत काय म्हणचाल, म्हणजे कसा आहे खर्च?
एकदम जबरदस्त आहे असं, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आहे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्टनं.
बरं, आता तुम्ही आताच वापरता शेवटच्या कंडिशनला, तरी पण पानाची कॅनोपी म्हणा, पांढरी मुळी म्हणा, ह्याच्यामध्ये काय बदल तुम्हाला जाणवला?
बघा घ्या ते झाडं कशी हिरवीगार आहे ते सगळं जबरदस्त, एक नंबर सगळं आहे.
म्हणजे एक नंबर दिसतंय. म्हणजे वापरायच्या अगोदर कसं होतं आणि वापरल्यानंतर कसं आहे, तजेलदारपणा, चमक, झाडाची चमक, फळाची चमक, ह्याच्यामध्ये काय बदल पडला?
रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरल्यापासून झाडं सुद्धा अशी हिरवीगार झाले, त्यांनी खोड सुद्धा मोठं व्हायला लागलं त्याचं.
आता सध्या क्लायमेट खराब आहे, म्हणजे जवळजवळ पंधरा ते वीस दिवस झाला पाऊस चालू आहे. ह्या पावसामध्ये तुम्ही nim_karanjची फवारणी घेतली, nim_karanjचा तुम्हाला कसा रिझल्ट आला?
nim_karanj मी दहा पंधरा महिन्यातून दोन वेळा घेतलाय, पंधरा पंधरा दिवसाला.
दोनच फवारण्या झालेल्या आहेत. हा
बागेत कुठं पण बघा, डाळिंबावर एक सुद्धा खरड्याचा, तेल्याचा, कशाचा सुद्धा स्पॉट नाही.
हम्म.
एकदम सगळे शायनिंग चकाचक आहे ते सगळी फळ.
बरं, बाकीचे लोक काय म्हणतात तुम्हाला, हे रामा ॲग्रोटेकचं ही कॅन जेव्हा तुम्ही वापरताय ना ते वापरायचं का नाही?
आता ही बऱ्याच जणांना माहिती झालं आता ही बायोसृष्टीचं, ते आम्हाला विचारते, आम्हाला नंबर पाहिजे रामा ॲग्रोटेक साहेबांचा.
हम्म. हम्म.
आम्ही दोघा तिघाला नंबर दिलेत.
ओके. तर शेतकऱ्यांसाठी काय संदेश असेल तुमचा, वापरावं का नाही रामा ॲग्रोटेकचं?
अवश्य शेतकऱ्यांनी रामा ॲग्रोटेकचे सर्व प्रोडक्ट वापरावेत. एकदम जबरदस्त, शंभर ना एकशे एक टक्का रिझल्ट आहे. एकदा वापरून बघा, विश्वास ठेवा.
तर सर आता एक पंधरा ते वीस दिवसामध्ये किंवा महिन्यामध्ये तुमचा हे प्लॉट हार्वेस्टिंग होणार आहे, तर त्यावेळेस आपण शेतकऱ्यांसाठी नवीन व्हिडिओ आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
Rama Agrotech, Ramakrishna Hari.
Ramakrishna.